बसलेले समोर या, वर या ना तुम्ही समोर इकडे बसते तुम्ही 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 मागे बसणारी मंडळी हे वर या ना. हे काही नवीन नाही. खरं तर सुरुवातीला शेतकऱ्यांमध्ये काम करत असताना म्हणजे मी दोन गोष्टी बघितल्यात. म्हणजे मोठ्यात मोठी दहा लाखाची सभा मी बघितली शेतकऱ्याची आणि लहानात लहान दोन लोकांची सभा बघितली मी. त्याच्यामुळं मला दोन आहेत का दहा लाख आहेत हा फरक पडत नाही. विषय अवघड आहे. आणि आता आजच्या परिस्थितीनं म्हणजे आजच्या या नैसर्गिक आता जे रूप आहे ते बघितल्यानंतर तुम्हाला मला सगळ्याला एका गोष्टीची चाहूल लागली म्हणायला काही हरकत नाही. का तर ब्याण्णव वर्षापूर्वी ही व्याखानमाला सुरू झाली त्यावेळेस असं काही अवकाळी पाऊस येत नसन. तर हे बगर पावसाचं सीझन असल्यामुळं इथं म्हणजे घाटावर सभा होती, परंतु आता तसं नाही. आता बाराही महिने पावसाळा चालणार आहे. त्याच्यामुळं आता ब्याण्णव्या वर्षामध्ये म्हणजे ह्याच्यातसुद्धा काही बदल करणं गरजेचं आहे जागे जागेच्या संदर्भामध्ये. का आता कधी पाऊस येईल काही सांगता येत नाही. वातावरण, ग्लोबल वॉर्मिंग याचे सगळे परिणाम जर बघितलं तर पूर्ण पावसाळा हिवाळ्यामध्ये शिरला आहे आणि हिवाळा उन्हाळ्यात शिरला आहे आणि उन्हाळा पावसाळ्यात शिरला आहे. म्हणजे सगळं गोंधळात गोंधळ झालेलं आहे. त्याच्यामुळे आता काही खरं राहिलेलं नाही. खरं तर सात जूनमध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये सात जूनला पेरणी व्हायची, पण आता गेल्या तीन चार वर्षामध्ये पाच सात वर्षामध्ये आम्ही बघतो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच पेरणी होऊ लागलेली आहे. जवळपास दोन महिने हा फरक झालेला आहे. आणि आता एकूण या वर्षाची जी गारपीट वगैरे जर आपण बघितली तर याच्यानंतर म्हणजे आत्तापर्यंत शेतीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर नियमित हवामान हवामान कसं असायचं किंवा वातावरण कसं असायचं की नियमाप्रमाणे पाऊस पडायचं, म्हणजे नक्षत्र नुस नक्षत्रानुसार पाऊस येत होता. आता नक्षत्र कुठल्या कुठे निघून गेलेले आहेत. आता फार मोठी घडामोडी या क्षेत्रामध्ये झालेली आहेत आणि याच्या पुढं कधी पाऊस येईल कधी येणार नाही हे कुणी सांगू शकणार नाही अशी अवस्था आहे. आणि ज्या काळामध्ये म्हणजे सात जूनला म्हणजे सात जूनला पाऊस पडत होता, तिथे जर आता ऑगस्टमध्ये जर पाऊस पडणार असेल आणि मग पावसाळ्याचे जर ऋतुमान सगळं जर बदलणार असेल, तेव्हा चांगली परिस्थिती होती तेव्हा शेतकऱ्याचं भलं झालं नाही, तर आता अशा अस्थिर परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं काय होईल हे सांगण्याची आता काही गरज नाही, ह्याला काही ज्योतिषी लागणार नाही.
मी तुम्हाला मी माझ्या विषयामध्ये मी सगळं सविस्तर तुमच्या समोर सांगणार आहे. का तर मी माणसं किती आहेत हे बघत नाही, माणसं कोण आहेत हे बघत असतो. त्याच्यामुळे मला दोन चार माणसं जरी असले ऐकणारे तरी मी तास दीड तास तर नक्कीच बोलू शकतो, त्याच्याबद्दल वादच नाही. आज आपला जो विषय ठेवण्यात आलेला होता शेतीमालाचा उत्पादन खर्च काढण्याची पद्धत आणि ह्याच्यामध्ये बदल काय व्हायला पाहिजे, या संदर्भामध्ये मी अध्यक्ष महाराज मी मी असा कार्यकर्ता आहे की मी शेतकऱ्याच्या दारिद्र्यावर बोलून टाळ्या घ्यायचं मला जम जमणार नाही, म्हणजे मी हे पाप करणार नाही. मी आता काय सुरू केलंय तर शेती अर्थशास्त्रामध्ये काय बदल होणं गरजेचं आहे आणि शेती अर्थशास्त्रामधल्या काय चुका आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना नम्रपणे दोन तीन गोष्टी सांगणार आहे. कदाचित माझं ते कौतुक समजा, आत्मस्तुती समजा, तुम्हाला जे समजायचं समजा, पण मला या विषयावर काही बोलणं गरजेचं आहे. परवा दोन महिन्यापूर्वी, मी आता तारीख सांगू शकत नाही, परंतु पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला इथे राज्य कृषी अर्थशास्त्र परिषदेचं दोन दिवसाचं अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा पंचवीस वर्षामध्ये, मी तसा मॅट्रिक पास माणूस आहे, तर मला एस एस सी पास माणसाला या अधिवेशनाला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं होतं. आणि त्या अधिवेशनामध्ये उद्घाटनामध्ये तर मी होतोच होतो, पण उद्घाटन संपल्यानंतर संध्याकाळी तीन तासाचं एक चर्चासत्र ठेवलेलं होतं. त्या चर्चासत्रामध्ये मला तीन तास दिलेले होते. दोन तास दोन तास मी शेतीच्या अर्थशास्त्रावर बोलावं, कुणासमोर, कृषी अर्थशास्त्रज्ञासमोर, आणि तासभर त्यांनी मला प्रश्न विचारावा. आणि मग काय झालं काय, तर तुम्हाला म्हणजे चमत्कार सांगतो. चमत्कार असा की मी दोन तास सगळ्या म्हणजे अडीचशे ते तीनशे कृषी अर्थशास्त्रज्ञ समोर बसलेले आणि मी दोन तास मी माझा विषय सांगितला. त्याच्यानंतर एक तास प्रश्न विचारण्यासाठी लोक त्या शास्त्रज्ञांना दिलं होतं, पण शास्त्रज्ञांनी प्रश्न विचारण्यापेक्षा माझं कौतुकामध्ये तासभर घालवलं. आणि डॉक्टर महेंद्रे नावाचे याचे जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष म्हणजे कृषी राज्य अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्रे यांनी एक प्रस्ताव मांडला की बाबा आपल्या समोर एक शेतीतून म्हणजे शेतकरी म्हणून आलेला माणूस, एस एस सी पास जेमतेम पास झालेला माणूस आपल्या समोर दोन तास शेतीच्या अर्थशास्त्रावर बोलतो, आपल्याला याचा अभिनंदन आनंद वाटला पाहिजे. आणि म्हणून अशा माणसाचा आपण सत्कार करूत म्हणून त्यांनी ठराव मांडला की सगळ्या कृषी अर्थशास्त्रज्ञांनी उठावं आणि पाच मिनिटं टाळ्या वाजून माझा सत्कार करावा. सगळे उठून पाच मिनिटं टाळ्या वाजून माझा सत्कार केले. याचा अर्थ राज्यातल्या सगळ्या कृषी अर्थशास्त्रज्ञांनी माझ्या बोलण्याला आता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला ऐकून घेतल्याशिवाय इलाज नाही. हे खरं आहे, हे सर्टिफाईड मटेरियल आहे असं याचा अर्थ आता झालेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोन तीन आणखी महत्वाच्या गोष्टी सांगतो. मी दोन हजार सात मध्ये आमदार झालो विधान परिषदेवर. आमदार झाल्यानंतर पहिल्या आठ दिवसामध्ये मी काय जर केलं असेल तर एक काम केलं मी की शेतीमालाचा उत्पादन खर्च काढला कसा जातो या संदर्भातले राज्याचे आणि केंद्राचे जेवढं मटेरियल मला जमा करता येईल तेवढं मटेरियल मी जमा केलं. मी आमदार झालो, त्या आमदारकीचं जे काही वलय होतं, जी झूल होती, जे वैभव होतं, ते सगळं वैभव कशासाठी वापरायचं तर शेतकऱ्याची लूट कशी होती या संदर्भामध्ये आपण त्याचा सगळं अभ्यास करण्यासाठी घालवावं असं पहिल्या आठ दिवसामध्ये मी पेपर तयार केलो. आणि ज्यावेळेस मी सभागृहातल्या प्रत्येक म्हणजे वर्षातून जे तीन अधिवेशनं होतात त्या तिन्ही अधिवेशनामध्ये मी वेगवेगळ्या विषयावर ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस मला म्हणजे पहिल्यांदा कोण गंभीरपणे घेतलं नाही. गंभीरपणे घेतलं नाही म्हणजे खरं तर एक कौतुकाचा सुद्धा विषय झाला की मी एक असा आमदार झालो, पहिली टर्म आमदारकीचा पहिला दिवस, आमदारकीच्या भाषणाचा पहिला दिवस आणि पहिलं भाषण, या भाषणाला माझ्या उत्कृष्ट वक्ता म्हणून राज्य सरकारने, राज्य विधिमंडळाने मला सन्मानित केलं, पुरस्कार देऊन. राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते माझा सत्कार झाला पहिल्या टर्मला, पहिल्या दिवसाला, पहिल्या केलेल्या भाषणाला. म्हणजे मग मला हे काही गरज नव्हती का तर पंचवीस वर्ष तीस वर्ष अभ्यास करून, तीस वर्ष अभ्यास करून पेपर द्यायची वेळ होती. पोरांना कसं असतंय की वर्षभर अभ्यास करायचं, लगेच एक वर्षानंतर पेपर द्यायचं. माझं तसं नव्हतं, पस्तीस वर्ष अभ्यास आणि मग पेपर. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये मिनिटमध्ये येणार याच्याबद्दल वादच नव्हतं. तो एक विषय जर सोडला, विचार करण्यासारखा आहे आणि बदलाची गरज आहे. मग म्हणले तुम्ही आतापर्यंत मग हे का बोललो नाही असं दुसऱ्या मंत्र्यांना? ते म्हणले ते तुम्ही जे काम लावता ते आम्ही करतो. म्हणले तुम्ही पूर्वेकडे निघता दिवस म्हणा, आम्ही पूर्वेकडे लिहितो, तुम्ही पश्चिमेकडे म्हणलं तर आम्ही पश्चिमेकडे लिहितो. आम्हाला आतापर्यंत जे काम लावलं ते आम्ही काम केले. तुमची जर इच्छा असेल की पाशा पटेल म्हणतात त्या पद्धतीने जर बदल करायचा असेल तर आम्ही बदलाचे विषय मांडू. आणि मग त्या दिवशी एक चमत्कार असा झाला की चारही कृषी विद्यापीठाने चार प्रस्ताव द्यायचे की शेतीमालाचा उत्पादन खर्च काढण्याची पद्धत कशी बदलायची, असं चार कृषी विद्यापीठाने चार प्रपोजल द्यायचे आणि एक प्रपोजल स्वतंत्र पाशा पटेलनी द्यायचं, असे पाच प्रपोजल घेऊन आपण कामाला सुरुवात करू असं त्यांनी सांगितलं. सभागृहामध्ये सगळं सांगितल्यानंतर काही उत्तर मिळत नव्हतं, म्हणून मी दोन हजार अकराला लातूर ते नागपूर सहाशे किलोमीटर पायी चाललो, एक मिनिट गाडीत बसलो नाही, पायी चाललो. ते सगळे रिपोर्ट राज्य सरकारकडे गेले का तर माझ्या संरक्षणासाठी दहा बारा पोलीस असायचे.
एकशे तीस गावात मी जाहीर सभा घेतल्या आणि मग माझा समारोप बारा डिसेंबर दोन हजार अकराला नागपूरच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी बारा डिसेंबरला मी नागपूरमध्ये पोहोचलो. तिथं मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेत्यांना सांगितलं की मी असल्याशिवाय पाशा पटेलचं भाषण होऊ देऊ नका. आणि मग सभागृहामध्ये मी या विषयावर दीड तास बोललो. चमत्कार असा झाला की महाराष्ट्रामध्ये राज्य शेतमाल भाव समितीचं पुनर्गठन झालं, जी माझी मागणी होती. की राज्य शेतमाल भाव समितीचं पुनर्गठन झालं म्हणजे काय झालं आणि राज्य शेतमाल भाव समिती काय प्रकार आहे हे मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगतो. आपल्या देशामध्ये एकोणीसशे पासष्ट ला कैलासवासी लालबहादूर शास्त्री यांनी दिल्लीमध्ये कृषी मूल्य आयोगाची स्थापना केली होती. कृषी मूल्य आयोगाची स्थापना कशासाठी केली होती की किमान शेतकऱ्याचा खर्च भरून निघेल एवढे दर त्याला मिळावे हे बघण्यासाठी दिल्लीमध्ये कृषी मूल्य आयोगाची स्थापना केली होती. आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये भारतातलं एकमेव राज्य, ज्या राज्याचं नाव आहे महाराष्ट्र, माननीय शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये <coughs> शेतकरी संघटनेचं एकोणीसशे एकोणऐंशी पासून जे आंदोलन उभं झालं, या आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने स्वतःच राज्य शेतमाल भाव समितीची स्थापना केली. म्हणजे दिल्लीमध्ये एकोणीसशे पासष्ट ला कृषी मूल्य आयोगाची स्थापना झाली आणि एकोणीसशे ऐंशी ला राज्यामध्ये राज्य शेतमाल भाव समितीच्या नावानं ही समिती स्थापन झाली. ही पाच दहा वर्ष बऱ्यापैकी काम केली, परंतु नंतर या समितीचा अवशेष जवळजवळ नामशेष होत गेला, याच्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नव्हतं. मी आमदार झाल्यानंतर मी या राज्य शेतमाल भाव समिती सगळे पेपर जमा करून ज्यावेळेस काम सुरू केलं त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातलं एक मोठं दैनिक आहे शेतीच्या संदर्भातलं ॲग्रोवन, या दैनिकाने अग्रलेख लिहिलं की राज्य शेतमाल भाव समिती ही अधिकाऱ्याला, पुढाऱ्याला, कुणालाही म्हणजे आत्ता माहिती नसलेली समिती जे लोप पावलेली होती, या समितीच्या पायऱ्या चढणारे पहिले अभ्यासक आमदार पाशा पटेल ठरले असं अग्रलेख त्यांनी लिहिलं. मी तिथून सगळी म्हणजे माहिती जमा केली आणि माहिती जमा करून मी त्या संदर्भामध्ये जे बोललो, बोलल्यानंतर चमत्कार झाला. चमत्कार असं झालं, पुनर्रचना झाली. म्हणजे काय झालं की आजपर्यंत आपल्या देशामध्ये शेतीमालाचे भाव जिथं काढले जातात तिथं शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व, शेतकऱ्याचं प्रतिनिधी नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जी राज्य शेतमाल भाव समिती होती याच्यामध्ये ना शेत म्हणजे आमदार याचा प्रतिनिधी होता ना शेतकरी प्रतिनिधी होता. माझ्या पायी चालण्यामुळे आणि सभागृहातल्या बोलण्यामुळं राज्य शेतमाल भाव समितीमध्ये बदल झाला. म्हणजे काय झालं, पहिला बदल असा झाला की देशामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्याचे शेतीमालाचे भाव ठरण्याची जी समिती आहे त्याच्यामध्ये दहा आमदारांना सदस्यत्व मिळालं आणि आठ शेतकऱ्यांना सदस्यत्व मिळालं. पहिलं चमत्कारी घटना काय झाली की अशा पद्धतीची घटना झाली आणि सदस्यत्व मिळालं. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पहिल्या वर्षामध्ये दोन वर्षामध्ये या समितीची बैठक होत होती, याला काही बंधन नव्हतं कधी बैठक व्हावी. या दुसरा एक चमत्कार असा झाला की दर तीन महिन्याला एका कृषी विद्यापीठामध्ये याची बैठक व्हावी असं कंपल्सरी ठरलं. दोन गोष्टी. तिसरं काय झालं, या समितीचं स्वरूप सांगतो तुम्हाला मी. ही समिती जी आहे याचा कृषी मंत्री अध्यक्ष असतो, सहा राज सहा मंत्री याचे सदस्य असतात, चार कृषी विद्यापीठाचे कुलगुरू याचे सदस्य असतात, चार कृषी विद्यापीठाचे अर्थशास्त्राचे प्रमुख याचे सदस्य असतात, दहा आमदार याचे सदस्य असतात आणि आठ शेतकऱ्याचे सदस्य असतात. ही एक समिती झाली. त्याच्यानंतर त्याची एक तांत्रिक उपसमितीची स्थापना झालेली आहे. ती तांत्रिक उपसमिती म्हणजे कशी आहे की या तांत्रिक उपसमितीचा अध्यक्ष महाराष्ट्रातला कृषी विद्यापीठाचा कुलगुरू असतो. कुलगुरू चार आहे, पण नेमकं कुणाला करायचं तर रोटेशन, दरवर्षी नवीन कृषी विद्यापीठाचा कुलगुरू याचा अध्यक्ष असतो. गेल्या वर्षी राहुरी कृषी विद्यापीठाचा कुलगुरू याचा सदस्य होता, या वर्षी परभणी कृषी विद्यापीठाचा कुलगुरू अध्यक्ष राहणार आहे आणि पुढच्या वर्षी अकोल्याचा कुलगुरू याचा अध्यक्ष राहणार आहे आणि त्याच्यानंतर दापोलीचा कुलगुरू राहणार आहे. म्हणजे ही तांत्रिक समिती झाली. आणि त्याच्यानंतर आणखीन एक उपसमिती अशी आहे की आम्ही सगळ्या पुढाऱ्यांनी जे काही सूचना मांडल्या या सूचना कायद्याला धरून त्याचं कायद्यामध्ये रूपांतर कसं करावं या सगळ्या सूचनेचं हे ठरवण्यासाठी अधिकाऱ्याची एक समिती आहे. आणि सगळ्यात त्याच्या पुढचं तुम्हाला मी सांगतो की आता एक चमत्कार झाला की राज्य सरकारने या संदर्भामध्ये राज्य शेतमाल भाव समितीचा एक आणखीन एक उपसमिती अशी केलेली आहे. हवा हवामान विषयक महाराष्ट्राचे नऊ विभाग आहेत. जून महिन्यामध्ये पहिल्यांदा असा गेल्या वर्षापासून चमत्कार सुरू झालाय की जसं वीज नियामक मंडळ आपल्या विजेची दरवाढी करायचं असेल तर वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन जनसुनावणी करतो, त्याच पद्धतीने आता राज्य शेतमाल भाव समिती नऊ विभागामध्ये जून महिन्यामध्ये एक एक सचिव दर्जाचा अधिकारी या समितीसोबत जातो आणि त्या विभागामध्ये जाऊन त्या विभागातल्या लोकांना कळवतो की तुमच्या भागामध्ये कुठल्या पिकामध्ये किंवा मजुरामध्ये मजुराच्या मजुरीमध्ये वाढ झाली का, हाताच्या किमतीमध्ये वाढ झाली का, अजून कुठल्या कुठल्या पद्धतीनं खर्च शेतीतले वाढलेत ह्याची जनसुनावणी घेऊन माहिती जमा करते. अशा पद्धतीनं या समितीची कार्यपद्धती आहे. आणि सगळ्यात तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, ही समिती तयार झाली, दोन वर्षापासून आम्ही या समितीवर काम करतो, परंतु गंमत अशी आहे की या समितीला जसं वाघाला नख नसले तर कोण भेट नाही, वाघ नख्या तर असल्याच पाहिजे, वाघाला नख नाही म्हणलं तर कोणीच भेणार नाही, सर्पाला दात नाही म्हणलं तर कोणीच भेणार नाही, विच्छाला नख नाही म्हणजे कोणीच भेणार नाही, तसं या समितीला बी काही दर्जा नाही तर मग याला भेणार कोण? अशी ज्यावेळेस परिस्थिती तयार झाली किंवा या समितीचा स्टेटस असलं पाहिजे, याला दर्जा असला पाहिजे, ह्याच्या सूचना गंभीरपणे घेतल्या पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे, असं ज्यावेळेस चर्चा सुरू झाली, मी आमदार नसताना आता दोन वर्ष झाले मी आमदार नाही, परंतु या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये मी नागपूरला होतो, हिवाळी अधिवेशनामध्ये, त्यावेळेस मी विरोधी पक्षाच्या नेत्यांना सांगितलं, विनोदजी तावडे यांना, की काय मागायचा प्रश्न विचारा तुम्ही, की तुम्ही कृषी मूल्य आयोगाची स्थापना करणार का? आणि मग कृषी मंत्र्याला मी सांगितलं, विरोधी पक्ष नेते जर असले विचारणार आहेत, मला नक्की खात्री आहे साहेब तुमचं काय बिघडलेलं आहे, देऊन टाकणार कृषी मूल्य आयोग. म्हणजे दोघांनाही पटवलं आणि घोषणा करून घेतली आणि पेपरला बातमी काय आली की पाशा पटेलचं स्वप्न साकार झालं. म्हणजे कोण काही करो पण माझा उद्देश सफल झाला. आता महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाची घोषणा झालेली आहे, अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही, इथपर्यंत हे काम आलेलं आहे. देशामध्ये दोन राज्य असे आहेत, एक कर्नाटक आणि एक महाराष्ट्र. या दोघांनी आपल्या आपल्या राज्याच्या समित्या स्थापन केल्या. मी तुम्हाला आता हे सगळं या गोष्टी सगळ्या राज्यातल्या सांगितल्या, आता मी तुम्हाला केंद्रातल्या काही महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. नशिबानं मी एवढा भाग्यवान माणूस आहे, मी भारतीय जनता पक्षामध्ये, पण गेली तीन वर्ष केंद्रातल्या कृषी मूल्य आयोगाचे हमीभाव जाहीर करण्याचे तीन मिटिंगा होत असतात दिल्लीमध्ये. एक बैठक होत असते खरीप पिकाच्या संदर्भामध्ये, एक बैठक होत असते रब्बी पिकाच्या संदर्भामध्ये आणि एक बैठक होत असते ऊसाच्या संदर्भामध्ये. अशा तीन बैठका होतात. गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना सुद्धा केंद्रीय कृषी मूल्य आयोगाकडे राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी गेल्या तीन वर्षापासून पाशा पटेलचं नाव राज्य सरकारकडून जाते. हे तुमच्या आणि माझ्या दृष्टीनं मला एक आनंदाची घटना, ही आनंदाची घटना माझ्या दृष्टीनं. आणि मग गेल्या तीन वर्षापासून मी राज्याचं प्रतिनिधित्व दिल्लीमध्ये करत असतो. आता सगळ्यात आणखीन एक महत्वाची गोष्ट घडली. या देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब यांना मी एक विनंती केली की पवार साहेब, की महाराष्ट्रामध्ये आम्ही खूप काम केलं, पण राज्यामध्ये किती जरी काम झालं तर आपल्या देशामध्ये केंद्र सरकार जे धोरण ठरवत आहे तेच सगळ्या राज्य अंमलबजावणी करतात आणि राज्य सरकारनं काही जरी केलं तर त्याला काही उपयोग नसतंय. म्हणून केंद्र सरकारमध्ये असं काहीतरी बदल व्हायला पाहिजे. योगायोगानं आणखीन काही संघटना उत्तर भारतातल्या या संदर्भामध्ये पवार साहेबांच्या समोर मांडणी केल्या, दहा दहा हजार लोकांचे प्रदर्शन झाले आणि या सगळ्याचा एक मेळ झाला आणि केंद्र सरकारने एक समिती स्थापन केली. केंद्र सरकारने यावर्षी एक समिती स्थापन केली, committee to committee to examine methodological issues in fixing minimum support prices. नाही, अजिबात नाही, आपण शॉक प्रूफ आहे, वॉटर प्रूफ आहे, सगळं आहे. मी तुम्हाला दोन तास बोलणार म्हणजे बोलणार, लाईट असो का नसो, तुम्ही कोण असो का नसो, मला लागलं तर मी मागन, आणि मग पाणी मागणार नसेल तर मी जगायची बी लायकीच नाही. ताण लागलं तर मागितलंच पाहिजे ना, जनावर मागत नाही, मी माणूस आहे, मी मागत नक्कीच. तर त्याच्यामुळं आता ही समिती स्थापन झाली. या समितीचं या समितीचं काय म्हणणं आहे किंवा ही समिती काय, ही समिती अशी आहे की शेतीमालाची हमीभाव जाहीर करण्याची जी पद्धत आहे ती पद्धतच चुकीची आहे. ती पद्धत चुकीची आहे असं ऑब्जेक्शन मी घेतलं. तुम्हाला जर पेपर बघायचे असतील तर ऑब्जेक्शन घेतलेले पेपर सुद्धा मी सोबत आणलेले, तुम्हाला जर बघायचं असेल तर. समिती गठीत झाली. या समितीमध्ये दहा डायरेक्टर जनरल आहेत भारत सरकारचे. Director General of Statistics, Director General of Economics, Director General of I C R असे दहा डायरेक्टर भारत सरकारचे आहेत. त्याच्यानंतर पाच एनजीओचे प्रतिनिधी आहेत आणि या ह्याच्यामध्ये निमंत्रित सदस्य राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून एकच निमंत्रित सदस्य आहे, त्याचं नाव पाशा पटेल आहे. त्याच्यामुळे मी त्याही समितीमध्ये काय व्हायला पाहिजे त्या समितीमध्ये मी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तीन मिटिंगा त्या समितीच्या झाल्या. तिसऱ्या मिटिंगमध्ये सगळ्या सदस्यांनी तासभर बोललं, मी एकटाच दीड तास बोललो. मला जेवढं माझ्या मनामध्ये जी भडास होती, माझ्या डोक्यामध्ये जे विषय होते सगळे विषय मी मांडले. आणि सगळे विषय मांडल्यानंतर त्या समितीचे अध्यक्ष doctor Ramesh Chand, National Agriculture Economics Research Policy Centre नावाची एक संस्था आहे भारत सरकारची पुसामध्ये, या संस्थेचे डायरेक्टर रमेश चंद आहेत. त्या रमेश चंदनी बैठकीचा समारोप करताना असं सांगितलं की अब हमें चौथी मीटिंग की जरूरत है नहीं, ये तीनों मीटिंग में भी हम सब काम कर चुके हैं, अब हमें नया काम कुछ करना नहीं है, अब हम भारत सरकार को रिपोर्ट देंगे. त्याही समितीमध्ये मी आहे. आणि तुम्हाला सगळ्याला आणखीन एक आनंदाची गोष्ट सांगतो की मी भारतीय जनता पक्षाचं काम करतो, मी किसान मोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंग यांनी सात लोकांची समिती स्थापन केली की जर भारतीय जनता पक्षाचं सरकार जर केंद्रात आलं तर कृषी धोरण कसं असावे ठरवण्यासाठी सात लोकांमध्ये पाशा पटेलचं दक्षिण भारतातून एकच नाव या समितीमध्ये आलं. म्हणजे याचा अर्थ की सरकारी पातळीवर, राजकीय पातळीवर सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे जिथं धोरणं बदलतात त्या ठिकाणी डायरेक्ट आपण काम करू लागलो. तर हे सगळी मांड हे प्रस्तावित झालं माझं. आत्ता आता मी भाषण सुरू करतो. हे सगळं काय सांगितलं तर तुम्ही सांगितलं की बाबा मला हे सगळं ऐकायचं, तर हे ऐकायचं म्हणजे आता सगळा खेळ आहे. आता या विषयाची गरज काय आणि या विषयामध्ये सुधारणा काय पाहिजे आणि काय होतं, यात मी थोड्या थोडक्या वेळामध्ये या संदर्भामध्ये मी आपल्या समोर बोलतो. पहिली गोष्ट अशी की गेल्या दहा वर्षामध्ये एक लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. माणूस आत्महत्या कधी करतो तर जगण्याचे सगळे मार्ग बंद झाले की शेवटचा मार्ग म्हणजे आत्महत्या. मग आत्महत्या आतापर्यंत काँग्रेसच्या राज्यामध्ये आत्महत्येचं विश्लेषण काय सांगितले, कारण काय सांगितले, तर सगळे कारण काय सांगितले, एक तर दुर्धर आजार म्हणजे न दुरुस्त होणारा आजार, त्याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतो. त्याच्यानंतर दारूच्या व्यसनापोटी आत्महत्या करतो.
ग्रह कलह शब्द सुद्धा किती मस्त आहे, ग्रह कलह, ग्रह कलहामुळे आत्महत्या करतो. आता ग्रह कलह शेतकऱ्याशिवाय दुसऱ्याच्या घरात नाही का? दुर्धर आजार दुसऱ्याच्या घरात नाही का? फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज हजार लिटर दारू इकली जाती, ते का बरं मरत नाहीत? मग शेतकरी दारू पिऊन मरतात असं जर म्हणत वाटत असेल तर मग फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज दहा बारा मडे सापडले पाहिजे, लय दारू पिले रातभर म्हणून ह्यांनी, तिथे तर काही मरतच नाही कोण. म्हणजे आम्हाला आमच्या नशिबाला काय? या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की शेतकरी आपल्या खिशातून जे खर्च करतो ते खर्च ज्यावेळेस भरून येत नाही त्यावेळेस तो आत्महत्येला प्रवृत्त होतो. या सगळ्यामध्ये आता विषय महत्वाचा काय, अधिक पिकवण्यासाठी बुटक्या जातीचा शोध लागला. आता तर दक्षिण